नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण असा एक विषय घेऊन आलोय जो सर्वांच्या जिव्हाळ्याचा आहे, खास करून पालकांच्या जिव्हाळ्याचा आहे, अलीकडच्या तरुणाईच्या जिव्हाळ्याचा आहे. विषय आहे परदेशातल्या शिक्षणाचा. परदेशातल्या शिकायला किंवा परदेशात शिक्षण घेण्यासाठी इकडे खूप तरुणाईचा लोंढा वाढत चाललाय. कोणीही उठतं आणि परदेशात शिकायला निघतं. खरंच हा परदेशात जाणाऱ्या मुलांचा किंवा विद्यार्थी विद्यार्थिनींचा लोंढा खूप आहे का? भारतात त्या तोडीचं शिक्षण मिळत नाहीये का? नेमक्या तिकडे जास्त सुविधा आहेत का, आपल्याकडे कमी आहेत का? किंवा नेमकी मेख कुठे आहे, नेमक्या अडचणी काय आहेत, नेमक्या तिकडे जास्त सुविधा आहेत किंवा काय? या सगळ्याच प्रश्नांवर संवाद साधण्यासाठी आपल्या बरोबर जोडल्या गेल्या आहेत, आपल्याशी संवाद साधणार आहेत प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपसचिव आणि महाविद्यालयातील प्राध्यापिका माननीय doctor Nivedita Ekbote madam. Ekbote madam, मी आपलं या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
मला तुम्हाला विचारायला आवडेल मॅडम, परदेशी लोंढा खरंच वाढलाय का?
प्रमाण ऑफकोर्स वाढलंय पूर्वीपेक्षा. आपण जर परदेशी शिक्षणाचा विषय काढला तर त्याचं कारण आहे की एक स्पेंडिंग कपॅसिटी पण भारतीयांची वाढली आहे आणि पूर्वीपेक्षा अवेअरनेस सुद्धा वाढला आहे. पूर्वीपेक्षा अपॉर्च्युनिटीज खूप वाढल्या आहेत. मी जेव्हा इंजिनिअरिंग केलं तेव्हा अर्थातच इंजिनिअरिंग कॉलेजेस सुद्धा कमी होती. इंटेक इंजिनिअरिंग कॉलेजेसचे कमी होते. आता इंजिनिअरिंग कॉलेजेसचे इंटेकही वाढले, नंबर ऑफ इंजिनिअरिंग कॉलेजेसही वाढलेत. मी स्पेसिफिकली इंजिनिअरिंग कॉलेजबद्दल आत्ता बोलतेय कारण मी त्यात शिक्षण घेतलं. त्यामुळे त्याच्याबद्दलची जास्त माहिती मला देता येण्यासारखी. सो त्यावेळेस आम्ही 6 जणांचा आमचा एक ग्रुप होता इंजिनिअरिंगचा. त्यातले 5ही जण हे परदेशी आहेत आज आणि मी मात्र भारतात राहिले. तर सांगण्याचा मुद्दा असा की लोढा तेव्हाही होता, आत्ताही आहे. आत्ता लोकसंख्या मधल्या काळामध्ये वाढली, इंजिनिअरिंग कॉलेजेसची संख्या वाढली, अपॉर्च्युनिटीज बाहेर जाण्याबद्दल वाढल्या. लोकांमध्ये माझा समजा मोठा भाऊ USमध्ये असेल तर मलाही USला जायचंय, हे सिबलिंग्समधलं एक प्रमाण वाढलं आणि घरोघरी आपण अमेरिकेला जाण्याचं एक प्रकार पाहिले. ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्राच्या स्पेसिफिकली जर आपण पाहायला गेलं तिथेही हे प्रमाण वाढल्यासारखं दिसतंय. कारण काही माझ्या कारणास्तव, मी सामाजिक कारणास्तव ग्रामीण भागामध्ये एका दौऱ्याला गेले असताना मला असं जाणवलं की जे ग्रामीण सबर्बन एरिया ज्याला म्हणता येईल किंवा अगदीच थोडा पण ग्रामीण म्हणता येईल, अगदी क्वचित आपल्याला तिथे इंजिनिअरिंग कॉलेजेस दिसतात. त्या कॉलेजेसमध्ये सुद्धा स्कॉलरशिप्स मिळवून अमेरिकेला जाण्याचं प्रमाण वाढलेलं दिसलं आपल्याला. आणि यामध्ये हे का घडतंय याच्याबद्दलही विचार करण्यासारखी खूप मोठी गोष्ट आहे. आणि भारतामध्ये सुद्धा खूप शिक्षण क्षेत्रामध्ये मोठे बदल घडतायत. भारतामध्ये सुद्धा अपॉर्च्युनिटीज फार मोठ्या प्रमाणावर येत आहेत, तरी सुद्धा हे प्रमाण वाढताना मात्र दिसतंय.
हं, हं, हं. अगदी बरोबर मुद्दा मांडलात तुम्ही, की भारतातही प्रचंड सुविधा, वेगवेगळ्या शिष्यवृत्त्या दिल्या जातात, अनेक सुविधा दिल्या जातात. आपली देखील विद्यालय अत्यंत स्वयंपूर्ण झाली आहेत. परदेशात जाणाऱ्या मुलांचा लोंढा वाढतोय, याची काय कारणं असतात? नंबर 1 तर तिकडच्या शिष्यवृत्ती किंवा तिकडच्या सुविधा.
मला असं वाटतं की खर्च कमी आहे किंवा बाकीच्या गोष्टी असं नाहीये. लोकं कधी-कधी शैक्षणिक लोन घेतायत. मात्र अमेरिकेमध्ये किंवा इतर देशांमध्ये, UKमध्ये सुद्धा शिक्षणासाठी, पदव्युत्तर शिक्षणासाठी जायचं त्यांचा ओढा दिसतोय.
हं, हं.
मला दोन कारणं ह्याच्यातली जी जाणवली, एक शिक्षण क्षेत्रामध्ये 16 वर्ष काम करतेय मी आणि एस्पेशली MBAच्या विद्यार्थ्यांना शिकवतेय, की MBA हे प्रोफेशनल कोर्सेस आहेत की जिथे प्लेसमेंट ओरिएंटेडच आम्ही ट्रेनिंग देतो किंवा जॉब ओरिएंटेड प्रोफेशनल कोर्सेस हे जे आहेत.
हं. हं.
त्याच्यामध्ये मला शिकवताना एक गोष्ट अशी कळाली की स्किल गॅप जी आपण म्हणतो ती मला आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये जास्त जाणवली. जी स्किल गॅप अमेरिकेच्या शिक्षण पद्धतीमध्ये कमी आहे. अमेरिका किंवा इतर, अमेरिका असं मी म्हणणार नाही, परदेशी शिक्षण पद्धतीमध्ये जाण्याचा ओढा असण्याचं कारण असं की मी उदाहरण देऊ शकते एखाद्या कंपनीचं नाव घेते. इंटेल नावाची समजा एखादी कंपनी आहे आणि तिथे मला जर जॉब ची अपॉर्च्युनिटी हवी तर इंटेलला लागणारा स्किल सेट हे कदाचित एखाद्या अमेरिकेच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याचप्रमाणे दिलं जातं.
हं, हं. हं, हं.
सांगण्याचा मुद्दा असा की इंडस्ट्री अकॅडमिया जी स्किल गॅप आहे ती कमी करण्याचं काम ह्या युनिव्हर्सिटीजने मोठ्या प्रमाणावर केलं. आणि आपल्याकडे मात्र आपण बऱ्यापैकी थिअरॉटिकल शिक्षण मुलांना देतो का, असं कधी कधी मलाही हा प्रश्न पडला.
हं, हं, हं.
मार्केटिंगला शिकवणाऱ्या फॅकल्टीज समजा असतील MBA मार्केटिंगला, तर मार्केटिंग जेव्हा बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आम्ही शिकवतोय, मास्टर्स ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हा कोर्स शिकवतोय, तिथे असणाऱ्या टीचर्सचं किती बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचं ओरिएंटेशन आहे हा कधी कधी विचार आपण केलेला नसतो.
हं. हं.
आणि त्यातच जर परदेशी किंवा इतर IIM सारख्या सुद्धा आपल्या संस्था जर आपण पाहिल्या की ज्या कदाचित परदेशातल्या युनिव्हर्सिटीशी कम्पीट करू शकतात, अशा युनिव्हर्सिटीचा जर आपण फॉर्मॅट पाहिला तर तो बघितला तर त्या टीचर्स आणि त्या फॅकल्टीजना सुद्धा बिझनेस ओरिएंटेशन खूप चांगलं असतं.
हं.
तिथले फॅकल्टी स्वतः अनेक इंडस्ट्रीजमध्ये कन्सल्टंट म्हणून काम करतात आणि त्यामार्फत ते रेव्हेन्यू सुद्धा स्वतःसाठी सुद्धा जनरेट करत असतात.
हं, हं.
तर ह्यासाठी जी लागणारी बिझनेस कॉम्पिटन्सी फॅकल्टीजमध्ये असायला हवी ती कदाचित आपण जसं जसं खाली खाली यायला जातो टियर 2 सिटीजमध्ये, टियर 3 सिटीजमध्ये, ती कधी कधी फॅकल्टीजची सुद्धा स्किल गॅप मला दिसते, जाणवते.
हं, हं, हं. हं, हं.
इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सॉफ्टवेअर कंपनी कडे असणारे टेक्निक्स आणि आज आपल्या कॉलेजमध्ये शिकवले जाणारे टेक्निक्स किंवा टूल्स ह्याच्यामध्ये सुद्धा 5-5 वर्षाचा फरक पडताना आपल्याला दिसतोय.
हं.
आणि मग ह्या गोष्टींची कोपअप करण्यासाठी जी जी तत्परता सिलेबस चेंजिंगमध्ये सुद्धा हवी ती ती कदाचित आपण थोडीशी स्लो मोडमध्ये आहोत.
हं, हं.
आता तरी बऱ्यापैकी पिकअप आपण घेतोय आणि अगदी इंडस्ट्री ओरिएंटेड सिलेबस आपण बनवत चाललोय. त्यामुळे कदाचित थोडी स्किल गॅप कमी व्हायला आणि भारतातच मुलं आपला राहायला आणि ब्रेन ड्रेन कमी व्हायला मदत होईल असं मला वाटतं.
हं, हं. खूप महत्वाचं वाक्य वापरलं तुम्ही. खूप अंडरलाईन करण्यासारखं वाक्य आहे की आपल्याकडची स्किल गॅप जी आहे, स्किल ओरिएंटेड ज्या याची गॅप आहे, ती आपण हळूहळू भरून काढतो आहोत. मॅडम, तुम्ही गेली अनेक वर्ष या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता आहात, 16-17 वर्ष, आणि परदेशी शिक्षणाचा वरती तुमचा खूप चांगला अभ्यास आहे. मला एक सांगा की कुठल्या क्षेत्रामध्ये मुलांची आहे, सर्वसाधारणपणे MBA किंवा मेडिकल त्याला जाणारी, परदेशात जाणारी मुलं जास्त आहे असं दिसतंय. आणखी कुठली कुठली क्षेत्र आहेत की आपल्याकडे थांबत नाहीत मुलं आणि परदेशात शिकून येतात?
सगळ्या क्षेत्रात आहे. तुम्हाला आज आपलं अगदी ट्रॅडिशनल एज्युकेशन जे आपण सोडले, की ज्याच्यामध्ये आपण आयुर्वेदा किंवा असे जे शिक्षण असतील, की ज्याच्यासाठी बाहेरनं आपल्याकडे लोकं येतात. मात्र कुठलंही असं क्षेत्र मला तरी दिसत नाही, की जिथे परदेशी जाण्याचं प्रमाण नाहीये. मेडिकल असो, अगदी मी तुम्हाला सांगते की MSW सारखा एक बेसिक सोशल सायन्सेस मधला कोर्स आहे. MSWचा लाँग फॉर्म आहे मास्टर ऑफ सोशल वर्क्स.
हो, हो.
हा सोशल सायन्सेस मधला एक बेसिक कोर्स आहे. मात्र अनेक NGOज आहेत, की ज्यांना MSW केलेली मुलं पाहिजेत. अनेक इंटरनॅशनल NGOज आहेत. आपल्याला कल्पना आहे की अनेक इंटरनॅशनल NGOची नावं आपण ऐकली असेल. क्राय सारखी एखादी संस्था असेल किंवा फार मोठ्या कंपन्या आहेत की ज्यांचे NGOज, इन्फोसिस फाउंडेशनचं आपण नाव भारतातनं ऐकतो. पण ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, जसं इंटेल असेल, त्यांची सुद्धा एक सोशल काम वर्क करणारी एक NGO स्वतःची असते. कारण CSR through ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर काम करत असतात. अशा कंपनीजना सुद्धा MSW मध्ये ट्रेन झालेले आणि ग्लोबल स्किल सेट असलेली लोकं गरजेची असतात. आणि त्यानंतर त्या थ्रू ते NGOची कामं, आपले विचार पोहोचवण्याची कामं करतात. आम्ही एक स्पेसिफिक धागा आणि एक छोटासा एरिया घेऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते.
हो, हो.
MSW साठी सुद्धा अनेक मुलं अमेरिकेत जातात, हे आपल्याला माहितीये का? तर इव्हन सोशल सायन्सेसमध्ये इकॉनॉमिक्स शिकण्यासाठी सुद्धा अनेक विद्यार्थी हे आज बेसिक सोशल सायन्सेस ज्याला आम्ही म्हणतो, हे शिकण्यासाठी सुद्धा आज विद्यार्थी आपल्याला आम्हाला दिसतंय की जातात.
नाही, नाही, नाही.
आपण MA economics ही डिग्री शिकवतो, मात्र परदेशामध्ये ही MSc म्हणून शिकवली जाते.
हो.
सायन्स म्हणून इकॉनॉमिक्सकडे बघितलं जातं. आपण सोशल सायन्सेस म्हणतोय, मात्र सोशोलॉजीला आपण सोशल सायन्सेस असले तरी सुद्धा आपण MA in sociology म्हणतो, म्हणजे आपण त्याला आर्ट्सकडे ढकलतो. मात्र सगळ्या ह्याच्याकडे बघण्याचा व्ह्यू पॉईंट हा सायकोलॉजीकडे बघण्याचा व्ह्यू पॉईंट सुद्धा हा सायन्सकडे बघतो तसा आहे. मी थोडंफार सायकोलॉजी, बेसिक सायकोलॉजी शिकले आणि ते बेसिक सायकोलॉजी शिकत असताना मला जाणवलं की हे प्रचंड टेक्निकल फील्ड आहे. सायकोलॉजीबद्दल आपल्याला असं वाटतं की थिअरी किंवा माणसाच्या मनाचा अभ्यास करायचा, मात्र नाही.
हां.
सायकोलॉजीमध्ये ज्या स्किल्स शिकवल्या जातात की कारण क्वालिटीचं क्वांटिफिकेशन करायचंय. एखादी व्यक्ती मनाने इमोशनल आहे, इमोशन्सना तुम्ही कसे मार्क द्याल? इमोशन्स खूप जास्त आहेत, इमोशन्स खूप कमी आहेत, हे कसं क्वांटिफाय कराल? त्याच्यासाठी काही स्केल्स सायकोलॉजीमध्ये डिझाईन केलं. हे किती अवघड आहे.
इमोशन्स हे जे एक सायकोलॉजी आहे आपली, त्याला क्वांटिफाय करणं किती अवघड आहे.
हं, हं.
ब्युटी याला क्वांटिफाय करणं किती अवघड आहे, की एक ब्युटिफुल, दोन ब्युटिफुल असं तर आपण म्हणू शकत नाही.
हं.
मग ते क्वांटिटीमध्ये जेव्हा मला लिहावं लागतं रिसर्च ओरिएंटेड, तेव्हा सायकोलॉजीमध्ये खूप सुंदर सुंदर स्केल्स काही सायंटिस्टनी डिझाईन केल्या. बघा, मी हे म्हणत असताना पण म्हणते की सायंटिस्ट असा शब्द वापरला जातोय सायकोलॉजीच्या बाबतीत सुद्धा.
हं, हं.
मात्र भारतामध्ये आपण सायकोलॉजीकडे बघताना MA psychology, MA sociology, MA economics असं बघतो. हेच परदेशी विद्यापीठांमध्ये किंवा आपल्या जे टॉपच्या युनिव्हर्सिटीज आहेत तिथे यांच्याकडे खूप मॅथमॅटिकल डिसिप्लिन म्हणून बघितलं जातं. इकॉनॉमिक्स हे थिओरॉटिकल डिसिप्लिन आता राहिलेलं नाहीये. इकॉनॉमिक्स हे मॅथमॅटिकल डिसिप्लिन झालंय. इकॉनॉमेट्रिक्स हा खूप मोठा एक कोर्स डिझाईन केला जातोय.
हं.
इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इकॉनॉमिक्सचं नॉलेज आता दिलं जातंय.
हो.
अशा पद्धतीने शिक्षण क्षेत्र खूप बदलतंय. मात्र आपण काही पद्धतीने जुन्या धारणेतनं मला वाटतं कदाचित इंग्रजांनी आपल्यावरती ते लादलेल्या त्या डिग्रीज असतील किंवा आपण कुठल्या विचारांनी त्या डिग्रीज तशाच तशाच पुढे नेत राहिलो, हा एक फरक पडतो.
हं, हं.
आपणही भाषेचे अभ्यासक असाल, कदाचित आपण पत्रकार आहात, तर आपण कदाचित भाषा या विषयावरती आपण अभ्यास करत असाल, तर एखादी भाषा शिकणं हा पण खूप टेक्निकल भाग असतो.
हो.
भाषा ही फक्त मराठी शिकलाय म्हणजे काहीतरी इंजिनियरपेक्षा कमी असं तर कधीच नसतं.
हो.
मात्र आपला तो आर्ट्स, सायन्स, कॉमर्स हे कंपार्टमेंट 10वीमध्ये कमी मार्क पडले की आर्ट्सला, थोडे मध्यम मार्क असतील तर कॉमर्सला आणि जास्त मार्क असतील तर सायन्सला.
हं. हं, हं.
ही आपली एक जी सायकोलॉजी लहानपणापासून आपल्या मनावर बिंबवत गेलो त्या पद्धतीची शिक्षण पद्धती घडत गेली. आणि आता मात्र मला असं दिसतंय की बऱ्याच ठिकाणी हा बदल जाणवताना दिसतोय. हिस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या लोकांना सुद्धा सायंटिस्ट म्हणलं जातं, कारण तो माणूस शेवटी तो हिस्ट्रीचा अभ्यास करतोय डीप लेवलला, की जो इतक्या लेवलला करतोय की तो सायंटिफिक डोकं स्वतःचं वापरतोय, सायंटिफिक पद्धतीने रिसर्च करतोय.
हो.
तर ह्यांनाही सायंटिस्ट म्हणलं जातं.
हं.
पण तर आपण याला MA history की तो MA आहे अशा पद्धतीने त्या डिग्रीकडे बघितलं. पण असं नाहीये.
हं.
मला असं वाटतं की स्किल बेस्ड जर आपण राहिलो आणि स्किल ओरिएंटेड जर आपण आपलं शिक्षण ठेवलं तर ही गॅप लवकरात लवकर भरून काढता येईल. मला असं एक वाटतं, माझं PhD झालं ते स्किल्समध्येच झालं आणि मी इंडस्ट्री अकॅडमी स्किल गॅप याच्या विषयामध्ये ऑर्गनायझेशनल मॅनेजमेंटमध्ये PhD केली.
हो.
आणि तेव्हा मला प्रकर्षाने जाणवलेला मुद्दा होता की विविध स्टेक होल्डर्स आहेत शिक्षणामध्ये, शिक्षक आहेत, स्टुडंट्स आहेत, संस्था चालक आहेत आणि सर्वात मोठा एक स्टेक होल्डर आहे तो म्हणजे इंडस्ट्री आहे. आपण त्याला शिक्षणाचा स्टेक होल्डरच मानत नाही.
हं.
अल्टिमेटली आपण जे विद्यार्थी तयार करतो ते इंडस्ट्रीसाठी तयार करत असतो. त्यामुळे इंडस्ट्रीनी सुद्धा प्रोॲक्टिव्हली अकॅडमियामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं हे सुद्धा इंडस्ट्रीची एक जबाबदारी आहे.
हं, हं.
कारण तुम्हाला जेव्हा ती ह्युमन रिसोर्स आम्ही पाठवतोय तो वेल इक्विप्ड आहे का नाही हे चेक करणं सुद्धा इंडस्ट्रीचं सुद्धा काम आहे. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपण सर बघताय की अनेक इंडस्ट्री स्वतःच्या युनिव्हर्सिटीज काढताना आपल्याला दिसत आहेत आत्ता.
हं.
आणि येणाऱ्या 5 वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती इंडस्ट्री या अकॅडमिक्समध्ये उतरणार आहेत.
हं.
अडानी सारखे लोक युनिव्हर्सिटी काढतायत. अंबानींनी ऑलरेडी रिलायन्सच्या माध्यमातून एक युनिव्हर्सिटी सेटअप करायचा प्लॅन केलाय.
हं.
महिंद्रा एज्युकेशनमध्ये उतरते.
तिथनंच ट्रेन केलेली मुलं आमच्या इंडस्ट्रीसाठी आम्ही वापरू, अशा पद्धतीची त्यांची एक भावना दिसते.
हं, हं.
हेच नॉर्मल स्टेट युनिव्हर्सिटीज आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीजमध्ये सुद्धा घडलं तर मला वाटतं खूप गॅप ब्रिज व्हायला मदत होईल. आणि मग एम्प्लॉयबिलिटीचा जो प्रश्न वाटतो की मी USला गेले तर मी जास्त एम्प्लॉयबल होईल, हा प्रश्न मुलांच्या मनात राहणार.
हं. हं, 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 हं. अगदी महत्त्वाचं सांगितलं आणि अत्यंत सोप्या भाषेत उलगडून तुम्ही सांगितलंय की कुठल्या पद्धतीच्या शिक्षण प्रणालीची सध्या गरज आहे. मला मॅडम एक जाणून घ्यायला आवडेल की परदेशी शिक्षणाचा जो मुद्दा आहे आपला, परदेशी शिक्षणात मुलं जातात, पण कुठल्या पद्धतीने, कारण बऱ्याचदा काय होतं, त्यांची बरीच मुलांची फसवणूक होते, जाताना फसवणूक होते, तिथं फसवणूक होते आणि काही प्रमाणात कमी आहे ते प्रमाण, परंतु आहे.
हो.
तर परदेशी जाताना बेसिक काय, कुठला अभ्यासक्रम निवडावा, कुठल्या काळजी घ्यावी बेसिक, त्याविषयी काय सांगाल?
आहे. मला असं वाटतं की मुलांनी जेव्हा परदेशात जायचंय तेव्हा अगदी रेप्युटेड लोकांकडे जावं. कधी-कधी आपण चार पैसे कमी पडतायत अशा भावनेनी कुठलेतरी एजंट्स जेव्हा स्वतःहून आपल्याला अप्रोच होतात की आमची अशी-अशी युनिव्हर्सिटी आहे आणि आम्ही हे तुम्हाला 10 लाखाचं 5 लाखांमध्ये करून देऊ. तिथेच पहिली गोष्ट शंका आली पाहिजे आपल्याला. काही रेप्युटेड ब्रँड्स याच्यामध्ये काम करतायत, गेल्या अनेक वर्ष हे मुलांना मदत करतात आणि ते त्यांची कदाचित फी जास्त असेल, मात्र ते रेप्युटेड आहेत आणि अशा प्रकारे आपली फसवणूक सुद्धा होत नाही. आणि तिथं जेव्हा जातो तेव्हा आपण खूप दूरवर आपल्या मातृ स्थानापासून जात असतो, मातृभूमीपासून जात असतो. तिथे आपल्याला कोणीच ओळखीचं जर मिळालं नाही तर अशा प्रकारे त्या भागातही आपली फसवणूक होऊ शकते. आणि इथून जाताना पण आपण 45 ते 50 लाखाची इन्व्हेस्टमेंट काही काही लोकांनी करून गेलेले असतात.
हं.
काही काही आई वडील तर मला कल्पना आहे की स्वतःचं सोनं नाणं आणि घर बाजूला ठेवून त्या मुलांच्या इच्छेसाठी, आकांक्षेसाठी इन्व्हेस्टमेंट करतात आणि नंतर कळतं की ती युनिव्हर्सिटीच फेक होती. तर अशा प्रकारे आपण स्वतः सुद्धा जागृत राहावं.
हो.
आणि उलट मला खरं असं वाटतं की आपली फसवणूक कशी काय होऊ शकते, कारण आपण स्वतः उच्च शिक्षण घ्यायला चाललोय. उच्च शिक्षण घेताना आपण उलट लोकांना गाईड केलं पाहिजे आणि आपण किती अवेअर आणि आपण प्रज्ञावंत असलं पाहिजे.
हं, हं.
म्हणजे आम्ही इंग्लिशमध्ये त्याला विजडम हा शब्द वापरतो. तर आपला विजडम क्लिअर पाहिजे की आपण कोणामध्ये इन्व्हेस्ट करतोय. आणि मग कधी-कधी असं होतं ना की आपलेही इंटेन्शन्स कदाचित असे असतात की फास्ट मनी मिळवण्यासाठी आणि असं सांगतात की ही युनिव्हर्सिटी तुम्हाला 20 लाखामध्ये लगेच 24 लाखाचा जॉब देणार आहे, 20 लाखाचं MS करायचंय आणि नंतर लगेच 24 लाखाची प्लेसमेंट तुम्हाला मिळणार आहे. तर हे आपण जर बँकांचे फ्रॉड ऐकले असतील ना की 12 महिन्यात दुप्पट पैसे करून देतो, तर हे कधीच होऊ शकत नाही.
हं, हं. हं, हं.
12 महिन्यात दुप्पट पैसे मिळूच शकत नाही.
बरोबर.
हे माणसाला का नाही कळत आहे? म्हणजे फसवणूक आपणच आपली करून घेतोय असं मला नेहमी वाटतं.
बरोबर.
आणि मला नेहमी वाटतं की उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलांची फसवणूक कशी होऊ शकते, कारण मग कदाचित आपणच कुठल्यातरी ट्रॅपमध्ये अडकतोय आणि आपला अवेअरनेस कमी पडतोय.
हं.
आता यामध्ये एखाद्याने जर ठरवलंच आहे की मला फेक युनिव्हर्सिटी किंवा मला त्या त्या एजंट सोबतच काम करायचंय, तर आपण कितपत अडवू शकतो त्यांना. मात्र मी सल्ला परत परत हाच देईन की रेप्युटेड ब्रँड्स अनेक वर्षापासून ह्याच्यामध्ये काम करतात.
हं.
मला कोणाचं इथे नाव घ्यायचं नाही, कारण आपल्याला कोणाचं प्रमोशन इथे करायचं नाहीये.
त्यामुळे मात्र खूप रेप्युटेड पुण्यामध्ये, मुंबईमध्ये अनेक वर्षानुवर्ष काम करणारे लोक आहेत.
हं,
आपल्याला इंटरनेटवरती त्यांच्याविषयी माहिती मिळते.
हं.
आपल्याला अनेक कॉलेजेसमध्ये आपण जेव्हा चौकशी करतो तेव्हा त्यांच्याविषयी माहिती मिळते. आपले जुने मित्र-मैत्रिणी तिथे ऑलरेडी असतात, त्यांच्या थ्रू आपल्याला ती माहिती मिळत असते. तर आपण चारही बाजूंनी चौफेर विचार करून मगच त्याच्यात जावं असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर. अगदी महत्वाचं हे वापरलं, की रेप्युटेड मंडळींकडे भले ते दोन पैसे जास्त गेलेले परवडतात, पण तिथंच शंका यायला पाहिजे. आणि आपण ज्यावेळेला उच्च शिक्षण घ्यायला जातो, त्यावेळेला आपणच त्याची पूर्ण छाननी करायला पाहिजे.
हो.
तरच ते शिक्षण घेणं.
करेक्ट.
सरकारी पातळीवर अशी काही यंत्रणा आहे का? सरकारी वेबसाईट आहे का, की योग्य अधिकृत काही मंडळी परदेशात शिक्षण घेण्यासाठी आपल्याला सुचवू शकतील?
माझ्या माहितीप्रमाणे तरी मला माहीत म्हणजे नाहीये असं काही सरकारी अधिकृत. मी त्याची परत एकदा माहिती घेऊन मात्र आपल्यापर्यंत फुलप्रूफ माहिती घेऊन येईन. पण माझ्या आत्तापर्यंतच्या माहितीप्रमाणे अशी सरकारी कुठली यंत्रणा नाही की जी परदेशी जाण्यासाठी मुलांना प्रोत्साहित प्रोत्साहित करण्यापेक्षा मदत, फंडिंग देण्याच्या मार्फत स्कॉलरशिप्स देण्याबद्दल काही सरकारी योजना असतील, आहेत सुद्धा. मात्र ह्या प्रकारचं जे आपण काम म्हणतात की तिथे युनिव्हर्सिटीज कुठल्या आहेत त्या शॉर्टलिस्ट करणं, कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये आपण जायला पाहिजे, अशा प्रकारचे जे गायडन्स आणि GRE, TOEFL किंवा इतर ज्या एक्झाम्स आहेत त्या देण्यासाठी एंट्रन्स एक्झाम आहेत, त्याच्यासाठी सरकारी अशी कुठली यंत्रणा माझ्या तरी ऐकिवात नाही.
हं, हं. हं, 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 हं. अगदी बरोबर म्हणतात, की अजून आपल्यालाही त्या संदर्भातली यंत्रणा सरकारी पातळीवरची जी वेगवेगळ्या संस्था आहेत किंवा परदेशातल्या ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्यांच्याविषयी माहिती उपलब्ध आहे. पण सरकारी पातळीवरची यंत्रणेचा अजून मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल, की आपल्याकडे अर्थात निश्चितच काही शिक्षण संस्था खूप प्रगतशील आहेत. तुमच्याही शिक्षण संस्थेचं निश्चितच नाव घ्यायला लागेल. अशा अनेक शिक्षण संस्था सध्या प्रगतशील आहेत. आपल्याकडे तोडीस तोड आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण दिलं जातं. परंतु सर्वच शिक्षण संस्था त्या स्तरावर यायला, इतक्या उच्च स्तरावर यायला, आंतरराष्ट्रीय शिक्षण पातळीच्या स्तरावर यायला अजून किती काळ जावा लागेल?
खूप महत्त्वाचा प्रश्न मला विचारलात तुम्ही आणि कालच मी ह्याच्यावरती आपले महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी सुद्धा चर्चा केली. आपले महाराष्ट्राचे डायरेक्टर ऑफ एज्युकेशन हे आदरणीय डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर म्हणून आहेत, त्यांच्याशी सुद्धा मी या विषयावरती बोलत होते. ते बोलण्याचं कारण असं होतं की मी मावळच्या भागामध्ये एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेले होते, जे खूप जुनं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. तिथे मी अनेक मुलींना पाहिलं आणि ग्रामीण भागातल्या खूप मुली जास्त प्रमाणामध्ये मला जाणवण्या इतपत इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या फर्स्ट इयरच्या विद्यार्थिनी मला तिथे दिसल्या. तिथंच माझ्या हस्ते एका क्रिकेटच्या म्हणजे कॉम्पिटिशनचं उद्घाटन झालं आणि तुम्हाला सांगायला आवडेल ती फक्त मुलींची क्रिकेट स्पर्धा होती आणि इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या मुलींनीच ती मुलींसाठी भरवलेली कॉम्पिटिशन होती आणि तिथे माझ्या हस्ते ते उद्घाटन झालं.
हं, हं.
तेव्हा मी ऑब्झर्व केलं आणि काही मुलींशी चर्चा केली तर टिपिकल ग्रामीण भागातून आलेली मुलगी आपण आयडेंटिफाय करू शकतो, एक शहरी मुलगी आणि एक ग्रामीण भागातली मुलगी.
हं, हं.
तर त्या मुलींना मी विचारत होते, त्यामुळे फर्स्ट जनरेशन आम्ही इंजिनियर्स आहोत आता.
आणि मला तेव्हा खूप आश्चर्य वाटलं. त्याचं कारण असं की सरकारने आता EWS कॅटेगरीतल्या मुलींना फ्री शिक्षण देण्याचा एक निर्णय घेतला. खूप लोकांना वाटलं की ती एक निवडणूक भूमिका आहे आणि निवडणुकीसाठी केलेला हा प्रयत्न आहे.
ग्रेट.
मात्र तो कसाही असला तरी तो खूप चांगला एक प्रयत्न मला वाटला. मला जेव्हा ते प्रमाण वाढताना दिसलं मुलींचं आणि तेव्हा मला जाणवलं की ह्या मुली जेव्हा 4, 5, 6, 7, 8 वर्षांनी अजून अशा अनेक मुली बाहेर पडतील इंजिनियर्स होऊन, ज्या कदाचित ग्रामीण भागामध्ये EWS कॅटेगरीतल्या असल्यामुळे 18-19व्या वर्षी त्यांचं लग्न झालं असतं. आणि आपण हुंडा पद्धती आपल्याकडे जरी नसली तरी एक लग्नाचं फार मोठं प्रेशर आपले ग्रामीण भागातले पालक मुलींच्या लग्नाचं प्रेशर घेऊन जगतात. मग त्यांना असं वाटतं मुलींच्या शिक्षणावरती तो 1-1 लाख रुपयाचा खर्च तो लग्नासाठी वापरला जाईल आणि आम्ही ऑलरेडी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनमध्ये आहोत, तर 1-1 लाख रुपयाचं इंजिनिअरिंगचं शिक्षण तर आम्हाला परवडणार नाही. जरी हे मिळालं, बेनिफिट मिळालं तरी तो OBC, SC, ST कॅटेगरीजना मिळतो. कधी कधी ओपन कॅटेगरीजला EWSला मिळायचा नाही, पण मिळायचा तो पण 50% कधी कधी किंवा 20% अशा पद्धतीने मिळायचा. आता 100% बेनिफिट त्या मुलींना मिळतो, 100% स्कॉलरशिप EWS कॅटेगरीच्या मुलींना मिळते. जर 1 लाखाची फी संपूर्ण सरकार माझं भरणार असेल तर त्या पालकांच्या मनावरचा किती मोठा बोजा कमी होतो की 4 वर्षांची इंजिनिअरिंगची 4 लाख फी त्या मुलीची सुटली आणि ते 4 लाख रुपये जे तिच्या शिक्षणावर खर्च होणार होते तिच्या लग्नासाठी मी वाचवून ठेवले.
कमी हो.
समाज पद्धती आपली अजूनही भारतीय मनाची लग्नावरती मुलीच्या खर्च हा ती जेव्हा 10 वर्षाची होते किंवा 5 वर्षाची होते तेव्हापासून तिच्या लग्नाचा विचार करणारी आपली एक समाज पद्धती आहे. या पद्धतीमध्ये जेव्हा सरकारने हे उच्च शिक्षणासाठी निर्णय घेतले तेव्हा अनेक मुली फर्स्ट जनरेशन इंजिनियर्स बनतायत.
समाज पद्धती आहे.
काही वर्षांनी या मुली जॉब करतील, या जॉब करतील तेव्हा यांचं लग्न होईल, तेव्हा हाऊसहोल्ड इन्कम मध्ये वाढ होईल, कारण डबल हाऊसहोल्ड इन्कम होईल. मी ग्रामीण भागाचं स्पेसिफिकली बोलतेय. शहरामध्ये आपल्याला ते प्रमाण दिसतंय की घराघरामध्ये मुलं आणि मुली दोघंही जण काम करतायत, नवरा बायको दोघंही कमवत आहेत. आता ग्रामीण भागामधले हे जे हाऊसवाईफ या मुली कदाचित राहिल्या असत्या शिक्षणापासून वंचित, कारण परवडलं नसतं म्हणून, आता परवडतंय म्हणून त्या हायर एज्युकेशनमध्ये येत आहेत आणि त्या इंजिनियर होऊन बाहेर पडतील. लॉंग रन मध्ये तुम्हाला असं दिसेल की टॅलेंट अवेलेबिलिटी वाढेल. जी मुलगी कदाचित साडी नेसून घरातच बसणार होती ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यामुळे तिच्याकडे स्किल्स आले, ती टॅलेंटेड मुलगी आपल्याला दिसायला लागली, तिला एक प्लॅटफॉर्म मिळाला आणि त्यामुळे टॅलेंट अवेलेबिलिटी तुमच्याकडे वाढेल, पूल ऑफ टॅलेंट दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचं लग्न होईल तेव्हा ते दोघांचं हाऊसहोल्ड इन्कम डबल झालेलं असेल, कारण दोघं जणही घरातले कमवत आहेत. मी परत सांगते, मी ग्रामीण भागाबद्दल बोलतीये हे सगळं. आणि ह्या ग्रामीण भागाच्या डेव्हलपमेंट कडे जातील, कारण ऑटोमॅटिकली त्यांना चांगलं घर हवंय ना, ते स्पेंड करू शकतात. मग रिअल इस्टेट डेव्हलपर्स थोडे ग्रामीण भागामध्ये इन्व्हेस्ट करायला जातील, त्यांचं स्पेंडिंग वाढेल, ते मॉलमध्ये जातील, वेस्टसाइड झुडिओ सारखे ब्रँड तिकडे त्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये हळूहळू पेनिट्रेट होतील. त्याच्यामुळे स्पेंडिंग वाढेल, इकॉनॉमीला चालना मिळेल. अशा अशा छोट्याशा एका गोष्टीचा परिणाम 8-10 वर्षांमध्ये लॉंग रनमध्ये काय प्रमाणामध्ये होऊ शकतो.
हं,
याचं मूळ कारण काय, की तुम्ही मुलींना हायर एज्युकेशनच्या प्रवाहात आणताय, तुम्ही वीकर सेक्शन्सना हायर एज्युकेशनच्या प्रवाहामध्ये आणताय.
हं,
तर जेव्हा आपण या वीकर सेक्शन्सच्या हायर एज्युकेशनच्या, कारण ड्रॉपआउटचं प्रमाण खूप आहे. आपण समजा UGCचे सुद्धा रिपोर्ट्स वाचले, नीती आयोगाचे सुद्धा रिपोर्ट्स वाचले, 12वी पर्यंत शिक्षण घेणाऱ्यांचं प्रमाण भरपूर आहे, पण 12वीमध्ये ब्राईट आहेत, मात्र घरची परिस्थिती नाही आणि घरात शिक्षणाचं वातावरण नाही आणि मुलगी आहे म्हणून 18-20व्या वर्षी मला तिचं लग्न लावायचं, आमच्याकडे पैसे नाहीत, जे काय पैसे आहेत ते मुलीच्या लग्नासाठी आम्ही ठेवलेत.
हं, हं,
तर अशा प्रकारची जी मेंटॅलिटी होती त्याला छेद पडणाऱ्या वीकर सेक्शन्सना जर तुम्ही बळ दिलं तर ती मुले 8-10 वर्षांमध्ये फार मोठा फरक आपल्याला या प्रकारे दिसतोय या छोट्याशा गोष्टीमुळे.
हं,
हेच आपण वीकर सेक्शनसाठी पण करतोय. अजून आपण जर शिक्षण पद्धती आपली ग्रामीण भागामध्ये घेत गेलो आणि त्यांना जर मेंटरिंग करणारे शहरी भागातले कॉलेजेस असतील तर त्यांना ताकद मिळते, त्यांना सक्षम होण्यासाठी मदत होते.
हं.
कधी कधी असं होतं की ग्रामीण भागातल्या कॉलेजेसकडे आपण ग्रामीण भागातलं आहे अशाच पद्धतीने बघतो.
हां.
मात्र जर शहरातलं एखादं फर्ग्युसन सारखं नामवंत कॉलेज असेल, मॉडर्न सारखं नामवंत कॉलेज असेल, त्यांनी जर त्यांची मेंटरशिप घेतली आणि त्या ग्रामीण भागातल्या कॉलेजेसना आणि फॅकल्टीजना समजा ताकद दिली आणि तिथेच उच्च शिक्षण वाढवलं, तिथली मुलं तिथेच शिकतील, तिथलं उच्च शिक्षणाचं प्रमाण, जितके जास्त लोक उच्च शिक्षणामध्ये येतील तितकं एकूण तुमचं शिक्षित समाज वाढेल आणि शिक्षित समाज वाढला की जनरलीच एक चांगला समाज घडायला मदत होते असं मला वाटतं.
हं, खरं आहे.
मला वाटतं प्रश्नाचं उत्तर थोडंसं वाढवलेलं दिलं, मात्र hope I answered your question.
अगदी महत्त्वाचं. हो, हो, हो. नाही, पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मॅडम तुम्ही मांडलात. कारण परदेशी शिक्षणाकडे वाढणारा लोंढा, त्यावर आपण चर्चा करता करता आपल्याच देशातलं जे मूलभूत शिक्षण आहे किंवा उच्च शिक्षण जे मुलींना जे हवं आहे ते ग्रामीण भागात जाऊन दिलं पाहिजे. अनेक उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांनी ते ग्रामीण भागात गेलं पाहिजे. तर साहजिकच मुलींचा आर्थिक स्तर उंचावेल, कुटुंबांचा आर्थिक स्तर उंचावेल आणि परिणामी समाजाचाही आर्थिक स्तर उंचावेल. असा अत्यंत प्रोग्रेसिव्ह विचार प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपसचिव आणि या क्षेत्रातील अभ्यासिका डॉक्टर निवेदिता एकबोटे यांनी आपल्यासमोर मांडला. अतिशय सगळ्या गोष्टींची शिक्षण इतकं सोप्या पद्धतीने समजावून सांगता आलं पाहिजे, तितक्या सोप्या पद्धतीनं मॅडमनी आपल्याला समजावून सांगितलं. गेल्या अर्धा तास त्या ABC news नेटवर्कशी संवाद साधत होत्या. अत्यंत व्यग्र दिनक्रमातला वेळ काढून त्यांनी ABC news मराठीसाठी आपले विचार शेअर केले, आपले विचार मांडले. त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया या भागात. मॅडम धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.
मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि माझ्याकडनंही वेळ लागला असेल तर दिलगिरी व्यक्त करते, मात्र मला खूप आनंद झाला तुमच्याशी संवाद साधताना.
Thank you.
Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.